नमस्कार, T V six Marathi YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विम्याबद्दल माहिती बघणार आहोत. बघा, पीक विमा दोन हजार चोवीस बाबत मोठी अपडेट, या दिवशी मिळणार वीस हजार रुपये. बघा, पीक विम्यासंदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. या दिवशी आपल्याला पीक विम्याचे वीस हजार रुपये मिळणार आहे. काय आहे संपूर्ण माहिती ते आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरू. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. पीक विमा दोन हजार चोवीस बाबत मोठे अपडेट, या दिवशी मिळणार वीस हजार रुपये. तर बघा, पीक विम्याबद्दल एक मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. या दिवशी आपल्याला वीस हजार रुपये मिळणार आहे. आपले माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे काय म्हटलेले आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसमोर सध्या एक मोठी समस्या उभी आहे. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील पीक विमा वाटपाची प्रक्रिया अद्याप रखडलेली असून राज्यातील लाखो शेतकरी आपल्या हक्काच्या विम्यासाठी प्रतीक्षा करत आहेत. तर बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक सध्या मोठी समस्या उभी राहिलेली आहे. जो दोन हजार चोवीसचा खरीप हंगामातील जो पीक विमा आहे, या पीक विम्याची जी वाटपाची जी प्रक्रिया ही अद्यापसुद्धा चालू झालेली नाही, ही रखडलेली आहे. राज्यातील जे रा लाखो शेतकरी आपल्या हक्काचे जे पीक विम्याची रक्कम आहे याची करिता प्रतीक्षा करत आहे. विशेषतः बीड जिल्ह्यासारख्या नैसर्गिक आपत्तीने ग्रस्त भागातील शेतकऱ्यांची परिस्थिती अधिक बिकट झालेली आहे. तर बघा, विशेषतः जे बीड जिल्ह्यासारखे नैसर्गिक आपत्तींना ग्रस्त भागातील जे शेतकरी आहे, अशा शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे ही अधिक बिकट झालेली आहे. पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सुरक्षा कवच मानली जाते. बघा, जो पीक विमा रक्कम आहे ही पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सुरक्षा कवच मानली जाते. कारण की जेव्हा सुद्धा काही पावसाळी संकट येते किंवा अन्य काही घटना होत्या तेव्हा शेतकऱ्यांना या योजनेपासून खूप मोठा लाभ मिळतो. नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी किंवा दुष्काळासारख्या परिस्थितीत शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देणारी ही योजना आहे. तर बघा, नैसर्गिक आपत्ती असो किंवा अतिवृष्टी असो किंवा दुष्काळासारख्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देणारी ही जी योजना आहे ही खूप मोठी महत्त्वाची योजना आहे. मात्र दोन हजार चोवीसमध्ये या योजनेच्या अंमलबजावणीत अनेक अडथळे निर्माण झालेले आहे. बघा, हे सर्व जरी असताना मात्र काय झालेलं आहे की दोन हजार चोवीसमध्ये या योजनेच्या अंमलबजावणीत एक मोठे अडथळे निर्माण झालेले आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये अधिसूचना जारी करण्यात आल्या असल्या तरीही प्रत्यक्ष विमा रक्कम वितरणाची प्रक्रिया अद्याप सुरू झालेली नाही. तर बघा, अनेक जिल्ह्यांमध्ये काय झालेलं आहे की अधिसूचना जारी झाल्या, परंतु प्रत्यक्ष जो पीक विमा आहे ही पीक विम्याची रक्कम वितरणाची जी प्रक्रिया ही अद्यापही सुरू झालेली नाही, रखडलेली आहे. बीड जिल्ह्यातील परिस्थिती विशेष चिंताजनक आहे. तर बघा, जो बीड जिल्हा आहे या बीड जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे ही अधिक चिंताजनक आहे. अतिवृष्टी आणि स्थानिक पातळीवरील वै विविध नैसर्गिक आपत्तींमुळे येथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर बघा, अतिवृष्टी आणि जे स्थानिक पातळीवर जे वैस नैसर्गिक आपत्ती आहे या आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे बीड जिल्ह्यामध्ये. या पार्श्वभूमीवर माजी कृषी मंत्री आणि परळीचे आमदार धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या समस्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. तर बघा, इथे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि या पार्श्वभूमीवर जे आपले माजी कृषी मंत्री आहे आणि जे परळीचे आमदार आहे धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या समस्या ज्या आहे ह्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर मांडलेले आहेत. विशेष म्हणजे नुकतेच तामिळनाडूमध्ये आलेले फेंगल चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्रातही जाणवला आहे. तर बघा, विशेष म्हणजे काय झालेलं आहे की आता काही दिवसांपूर्वी तामिळनाडूमध्ये काही फेंगल चक्रीवादळ आले होतं, याचा परिणाम महाराष्ट्रात सुद्धा जाणवला आहे. तीस नोव्हेंबर रोजी आलेल्या या चक्रीवादळामुळे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यात अवकाळी पाऊस झाला. तर बघा, तीस नोव्हेंबर रोजी या चक्रीवादळ महाराष्ट्रात आलं आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात काय झालेलं आहे की अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे फळे पीक आणि रब्बी पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. तर बघा, या चक्रीवादळामुळे काय झालेलं आहे की जे फळं आहे, पिकं आहे आणि रब्बीचे जे पीक आहे या मोठे प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या नैसर्गिक आपत्तीचा मोठा फटका बसलेला आहे. तर बघा, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काय झालेलं आहे की या नैसर्गिक आपत्तीचा खूप मोठा फटका बसलेला आहे. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसमोर तीन प्रमुख मागण्या मांडलेल्या आहेत. तर बघा, जे आपले माजी कृषी मंत्री आहे आणि परळीचे जे आमदार आहे धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसमोर मुख्यमंत्र्यांसमोर तीन मुख्य प्रमुख मागण्या मांडलेल्या आहे. पहिली मागणी म्हणजे खरीप दोन हजार चोवीससाठी पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कम तात्काळ वितरित करणे. तर बघा, जी त्यांनी पहिली मागणी केलेली आहे ती म्हणजे जी खरीप पीक विमा आहे यामध्ये पंचवीस टक्के आम्ही अग्रिम विमा रक्कम तात्काळ वितरित करणे. दुसरी मागणी म्हणजे अवकाळी पावसामुळे झालेल्या रब्बी पिकांचे नुकसानीचे सॅम्पल सर्वेक्षण त्वरित पूर्ण करणे. आणि तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे नै नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत उपलब्ध करून देणे. अशा प्रमुख तीन मागण्या धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसमोर मागण्या केलेल्या आहे. या मागण्यांवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. तर बघा, या मागण्यांवर काय झालेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. धनंजय मुंडे यांनी त्यांच्या सोशल मीडिया खात्यावरून कळविले की मुख्यमंत्र्यांनी या मागण्यांवर तातडीने निर्णय घेऊन संबंधित यंत्रणांना आवश्यक या सूचना देण्यात आश्वासन दिलेले आहे. तर बघा, धनंजय मुंडे यांनी काय केलेलं आहे की त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर त्यांनी माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्र्यांनी या मागण्यांवर तातडीचा निर्णय घेऊन संबंधित यंत्रणांना आवश्यक या सूचना देण्याचे आश्वासन त्यांनी दिलेले आहे. सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना अनेक आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तर बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये काय झालेलं आहे की शेतकऱ्यांना अनेक ज्या आर्थिक अडचणी अशा अडचणींना सामोरे जावे लागू लागत आहे. पीक विम्याची रक्कम मिळाल्यास होणारा विलंब त्यांचा आर्थिक अडचणी वाढवत आहे. तर बघा, पीक विम्याची जी रक्कम आहे ही रक्कम मिळाल्यास होणारा विलंब त्यांच्या आर्थिक अडचणी खूप मोठ्या वाढवत आहे. विशेषतः छोटे आणि सीमांत शेतकरी या विलंबनामुळे आर्थिक त्रस्त आहे. पुढील हंगामातील पेरणीसाठी आवश्यक असणारी भांडवल गुंतवणूक करण्यासाठी त्यांना कर्ज काढावे लागत आहे. तर बघा, आता पुढील हंगामासाठी जी पेरणी होत आहे या पेरणीसाठी ज्यांना आवश्यक असणारी जी भांडवल आहे, पैसा असो, या गुंतवणूक करण्यासाठी त्यांना कर्ज काढावे लागणार आहे. मात्र आता मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झालेले आहेत. बघा, मात्र आता काय झालेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी काय केलेलं आहे की आश्वासन दिलेले आहे. या आश्वासनामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेची एक नवी किरण निर्माण झालेली आहे.
जरी ही मागणी प्रामुख्याने बीड जिल्ह्यासाठी करण्यात आली असली तरी याचा फायदा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना होण्याची शक्यता आहे. बघा, काय झालेलं आहे की ही जी मागणी आहे ही बीड जिल्ह्यासाठी करण्यात आली असली तरी काय होणार आहे की याचा फायदा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना होणार असल्याची एक शक्यता आहे. कारण अशा प्रकारचे धोरणात्मक निर्णय सामान्यतः संपूर्ण राज्यासाठी लागू करण्यात येते. बघा, असं जरी असलं तरी काय होतं की असे जे निर्णय घेतले जाते असे निर्णय संपूर्ण राज्यासाठी घेतले जाते किंवा एका जिल्ह्यासाठी घेतले जात नाही. त्यामुळे याचा जो फायदा होणार आहे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्या संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी होणार आहे. शासनाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन ती कारवाई करणे आवश्यक आहे. तर बघा, शासनाने काय करायचं आहे की या समस्येकडे गांभीर्याने लक्ष द्यायचं आहे आणि त्यांनी लवकरात लवकर काय कारवाई करणे आवश्यक आहे. पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुलभ आणि जलद करणे, नुकसान भरपाईचे संरक्षण वेळेत पूर्ण करणे आणि शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत उपलब्ध करून देणे या बाबी प्राधान्याने हाताळल्या पाहिजेत. तर बघा, यामध्ये काय आहे की जो पीक विम्याची रक्कम आहे जलद करणे किंवा नुकसान भरपाईचे संरक्षण करणं वेळेत पूर्ण करणे आणि शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत करणे उपलब्ध करून देणे या बाबी प्रा प्राधान्याने हाताळणे पाहिजेत. यासाठी प्रशासकीय यंत्रणा अधिक कार्यक्षमतेने काम करणे गरजेचे आहे. एकंदरीत दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील पीक विमा वाटपाची समस्या ही केवळ प्रशासकीय विलंबनाची नसून ती शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न बनलेली आहे. तर बघा, एकंदरीत काय झालेलं आहे की दो जो दोन हजार चोवीसचा खरीप हंगाम आहे या हंगामातील जो पीक विमा आहे या पीक विम्याची वाटपाची जी समस्या आहे ही केवळ प्रशासकीय विलंबनाची नाही आहे, तर ती शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा जो प्रश्न बनलेली आहे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी शासन आणि प्रशासन यांनी एकत्रितपणे प्रयत्न करणे आवश्यक आहे. तर बघा, या समस्येचे जर आपल्याला निराकरण करायचे असेल तर यासाठी आपल्याला शासन आणि जे प्रशासन आहे या दोन दोघांनी एकत्रितपणे प्रयत्न करणे आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती मिळेल. तर चला एका भेटू एका पुढच्या नव्या अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, take care, all the best.